19 रोजी पारंपरिक बेंदूर सण आलेला आहे. बेंदूर सण म्हणजे हा शेतकऱ्यांसाठी पर्वणीचा सण असतो. त्यांच्यासाठी हा सण म्हणजे वर्षातील एक महत्त्वाचा सण असतो. बेंदूर सण साजरा करत असताना शेतकरी कधीही तो वर्षभर जे कष्ट केलेलं असतं, तो ह्या दिवशी आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये तो बैलांसाठी, त्याच्या जनावरांसाठी तो वेगवेगळ्या साहित्याची खरेदी करत असतो. वेगवेगळ्या बाजारातील जे उपलब्ध आहेत, गोंडे असतील, कासरे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे मोरक्या असतील, सजवण्याचे शेंबी असेल, धारकी असेल, झूल असेल, बासिंग असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य शेतकरी मोठ्या प्रमाणात बाजारातून खरेदी करतो. यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण आहे आणि शेतकरी वर्गातील सर्व शेतकरी बांधव खूप मोठ्या संख्येने बाजारपेठेमध्ये उत्साहात खरेदीचे चालू आहे त्यांची. शेतकरी समाधानी आहे, त्यामुळं यंदा यावर्षी व्यापार चांगल्या पद्धतीने चालू आहे. बाजारपेठेमध्ये शेतकरी सर्व साहित्य घेऊन जात असतो. वर्षभर जो शेतामध्ये काम करतो बैल, त्याला ते सजवण्यासाठी, मनोभावे त्याची सेवा करण्यासाठी, त्याला पूजण्यासाठी शेतकरी हा या सणाची वर्षभर वाट पाहत असतो. असा हा बेंदूर सण सर्व शेतकरी मोठ्या उत्साहात साजरा करतात. आता अलीकडच्या काळामध्ये शेतकरी हा आधुनिकते वळलेला आहे. पारंपरिक पद्धतीने बैलजोडीने जो पूर्वी शेतकरी शेती करायचा, तो आता बैलांची संख्या खूप कमी झालेली आहे. गाया, जर्सी गाय आल्यामुळे देशी गायांचं प्रमाण बाजारातील कमी झालेलं आहे. माझी शेतकरी वर्गाला एकच विनंती राहील की शेतकऱ्यांनी साध्या गाईचं पालन करावं, साधे उत्पत्ती वाढवावी त्याची आणि साधी खिलार बैल जोडी मार्केटला येईल असं पाहावं. आत्ता शर्यत चालू झाल्यामुळं ही बेंदूर सणाला उत्साहाचं वातावरण आहे. तसेच ट्रॅक्टर आल्यामुळं बैलांची संख्या घटलेली आहे. अशा सर्व शेतकऱ्यांनी उत्साहात बेंदूर सण साजरा करावा. त्यांना आमच्याकडून बेंदूर सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.